नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील तमाम लेखा शीर्षाखाली पगार घेणारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. परवा म्हणजे 22 तारखेला शासनाकडून एप्रिल महिन्याची तरतूद सोडली. आज पुण्याला आलो, काल संध्याकाळी पुण्याहून देखील सोडली. प्रश्न असा आहे की जेव्हा मी सभागृहात होतो तेव्हा मार्चचं अधिवेशन संपल्यानंतर होणाऱ्या तरतुदीची 70% तरतूद एप्रिल महिन्यात सोडत होतो. त्यामुळे डिसेंबरपर्यंत पगाराचा विषयच नव्हता, पाहायचं काही कामच नव्हतं. आता मात्र काय झालं, काय ग्रहण लागलं माहीत नाही. दर महिन्याला शासन तरतूद सोडतं. म्हणजे पहिले मार्च महिन्याची सोडली, आता एप्रिल महिन्याची सोडली, परत मला एप्रिल महिन्याच्या लास्ट वीकला किंवा मेच्या पहिल्या वीकला जावं लागेल आणि सांगावं लागेल की आता मेची सोडा. म्हणजे ही एक दर महिन्याची डोकेदुखी झाली. आता ही डोकेदुखी कशी मिटवायची हे तुम्हीच ठरवा. परंतु तुर्तास आज एवढंच सांगतोय की एप्रिल महिन्याची ग्रांट सोडली. 511ला बऱ्याच ठिकाणी पैसे कमी आहेत, ते 1-2 दिवसात परत सोडतोय. बाकी सगळ्या हेडला भरपूर पैसा आहे, म्हणजे पगारापुरता महिन्याच्या तो सोडला आहे. मेचा पगार वेळेवर होण्याच्या दृष्टीने मेची तरतूद देखील जाऊन सोडतो. तुर्तास एवढेच. संचमान्यता तुमच्या सगळ्यांना उपलब्ध झाल्या आहेत. आज संध्याकाळपर्यंत तुम्ही तुमच्या हेडमास्टरकडून त्यांच्या लॉग इनहून त्या काढू शकता. आता एक लक्षात घ्या, तुमची जी पायाभूत पदं होती त्या पायाभूत संख्याच्या मर्यादेत जर शिक्षक मिळत असतील तर ते दिलेले आहेत. पण पायाभूतच्या वरती तुम्हाला शिक्षक पाहिजे असतील, म्हणजे विद्यार्थी संख्या जास्त असेल, तर त्याचा प्रस्ताव तुम्हाला शिक्षणाधिकारी, उपसंचालक, संचालक यांच्यामार्फत शासनाला पाठवायचा आहे. RTE 2009 आपण ॲक्सेप्ट केला. RTE प्रमाणे 30 विद्यार्थ्याला एक शिक्षक मिळायलाच पाहिजे आणि तो जर विद्यार्थी संख्या जास्त असेल तर आपल्याला मिळू शकतो. तसा प्रस्ताव आपण शासनाकडे द्यायचा आहे. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.